येत्या गणेश उत्सवात मूर्तीच्या उंचीवर आता निर्बंध आणण्यात आले आहेत. मूर्तिकारांसाठी मंडप परवानगी देताना मुंबई पालिके आता पालिकेकडून सूचक अट ठेवण्यात आलेली आहे. पर्यावरण पूरक मूर्ती घडवणाऱ्या मूर्तिकारांनाच यंदा मंडपासाठी परवानगी मिळणार आहे. आगमन विसर्जन सुकर होईल एवढ्या उंचीची मूर्ती साकारण्याची अट ठेवण्यात आली आहे. यंदाचा गणेशोत्सव पर्यावरण पूरक करण्यासाठी पालिकेचे नियोजन सुरू आहे. मूर्तिकारांना यंदाही शाडूची माती विनामूल्य दिली जाणार आहे. गणेशोत्सवासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी आहे. यंदाच्या गणेशोत्सवात मूर्तीच्या उंचीवर निर्बंध आणण्यात येणार आहेत अशी माहिती समोर येते. मूर्तिकारांसाठी मंडप परवानगी देताना आता मुंबई पालिकेनं सूचक अट ठेवलेली आहे. पर्यावरणपूरक मूर्ती घडवणाऱ्या मूर्तिकारांनाच यंदा मंडपासाठी परवानगी मिळणार आहे. आगमन विसर्जन सुकर होईल एवढ्या उंचीची मूर्ती आणण्याची अट आता ठेवण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव करण्यासाठी पालिकेकडून नियोजन सुरू आहे. आपला प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत आहे. शिल्पा, काय अधिकची अपडेट आहे?
तेजस्विनी, आपण जर पाहिलं तर गणेशोत्सवाला अजून काही महिने बाकी असतानाच मुंबई महानगरपालिकेने गणेशोत्सवाची तयारी सुरू केलेली आहे.
हम्म
या वर्षीचा गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक असावा याकरता पालिकेने आतापासूनच नियोजन सुरू केलेलं पाहायला मिळतंय.
हम्म
कारण जे मूर्तिकार आहेत त्या मूर्तिकारांना मंडपासाठीची परवानगी देण्याची प्रक्रिया सुरू केलेली पाहायला मिळते.
हम्म
केवळ पर्यावरणपूरकच मूर्ती घडविणाऱ्या मूर्तिकारांनाच यंदा मंडपासाठी परवानगी दिली जाणार आहे.
हम्म
तसेच मूर्तिकारांना यंदाही शाडूची माती विनामूल्य दिली जाणार आहे. उत्सवादरम्यान मूर्तीचे आगमन, विसर्जन सुखकर होईल एवढ्या उंचीचीच मूर्ती साकारण्यात यावी अशी सूचक अट या परवानगीसाठी घालण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळे अजून काही महिने बाकी असतानाच मुंबई महापालिकेने आतापासूनच तयारी केलेली पाहायला मिळत आहे.
हम्म
त्यामुळे येत्या गणेशोत्सवात मूर्तीच्या उंचीवर निर्बंध, मूर्तिकारांसाठी मंडप परवानगी देताना मुंबई पालिकेची सूचक अट देण्यात आलेली आहे.
हम्म हम्म नक्कीच शिल्पा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
तेजस्विनी.